नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून आपल्या एस टी कर्मचाऱ्यांची पगार अनियमितपणे कधी सात तारखेच्या ऐवजी दहा तारखेला, कधी सात तारखेच्या ऐवजी बारा तारखेला, कधी सात तारखेच्या चौदा तारखेला अशी कमी अधिक महागमोरी होते. आणि ही पगार चार आठ रोजानं महागमोरी झाल्याच्या नंतर जी काही कर्मचारी आरडाओरड करतात त्याचं कारण आहे मित्रांनो, कारण एस टी कर्मचाऱ्याला तुटपुंजा पगारीत, या तुटपुंजा पगारीमध्ये आपले संसार करायचे, या महागाईच्या काळात लेकरांना शिक्षण शिकवायचे, या महागाईच्या काळात कोणाकोणाच्या मुलीबाईचे किंवा मुलाबाळाचे लग्न आलेले आहेत, काही जणांनी घरं बांधलेले आहेत, त्या घराच्या परतफेड आहे, काही जणांना गाड्या घेतलेल्या आहेत, काही जणांना वेगवेगळ्या कारणानं हॉस्पिटल असेल किंवा वेगवेगळ्या कारणानं कर्ज काढलेले आहेत, त्या कर्जाचे हप्ते फेडायचे. मित्रांनो, या सर्व गोष्टी करत असताना एस टी कर्मचाऱ्याला पगारी व्यतिरिक्त इतर मार्गानं इन्कम सोर्स कुठलाही नाहीये किंवा कमी अधिक असेल तरी दहा टक्के पाच टक्के लोकांना आहे, परंतु ऐंशी नव्वद टक्के लोकांना पूर्णतः एस टीच्या पगारीवर अवलंबून राहून आपले उदरनिर्वाह भागवावे लागतात. मित्रांनो, तसं इतर डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्याचं नाही. इतर मग पोलीस असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे कर्मचारी असतील, त्यांचा पगार आपल्यापेक्षा दुप्पट पगार आहे. आणि हे दुप्पट पगार असल्यामुळे त्यांचे संसार करून, त्यांचे उदरनिर्वाह भागून, लेकरा शिक्षण करून, लेकरा मुलीबाळात लग्न करून दर महिन्याला काही ना काही सेव्हिंग राहते. आणि ती सेव्हिंग असल्यामुळे चार दोन दिवस पगार मागंमोरी झाले तर त्या सेव्हिंगमध्ये खर्च करतो खर्च करून त्यांचे संसार भागवतात आणि दुसऱ्या महिन्याला पगार आल्याच्यानंतर अजून मेकअप होतं. आपल्या कर्मचाऱ्यांची सेव्हिंग होत नसल्यामुळे आपल्या कर्मचाऱ्यांचे पगार पगारी व्यतिरिक्त इतर सोर्स नाही इतर, आणि इतर डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांचे सेव्हिंग होत असल्यामुळं जे काही समजा वर्षाकाठी लाख दोन लाख रुपये शिल्लक राहत असल्यामुळं दोन चार वर्षाचे पैसे शिल्लक करून एखादा कोणाला तरी उद्योगधंदा केलेला असतो, कुठेतरी काहीतरी त्यांना इन्व्हेस्टमेंट केली असते, त्याच्यातून त्यांना इन्कम यायला असतो. जरी पगार मागवून झाला तरी इतर इन्कम येणाऱ्या मार्गाने इन्कमच्या आधारे आपले कुटुंब उदरनिर्वाह ते भागवत असतात. एस टी कर्मचाऱ्यांची सेव्हिंग होत नसल्यामुळे इतर मार्गाने कुठलेही सोर्स येत नाही मित्रांनो. परंतु मित्रांनो, या गोष्टी राहिल्या आपापल्या संसारावर अवलंबूनच्या. परंतु खरं पाहिलं तर आजच्या काळात एस टीचा गर्दीचा हंगाम आहे. गर्दीचा हंगाम म्हणजे एस टीला सध्या चांगलं उत्पन्न आहे. प्रत्येक गाड्यामध्ये साठ सत्तर ऐंशी नव्वद नव्वद प्रवासी. दुसरी गोष्ट म्हणजे एस टीला जाहीर करण्यात आलेल्या ज्या सवलती, या सवलतीचा पैसा राज्य सरकार करून एस टी कर्मचाऱ्यांना म्हणजे एस टी प्रशासनाला मिळत असतो. मित्रांनो, तरी सुद्धा गर्दीच्या हंगामामध्ये आज जर पगारी होत नसतील तर दुर्दैव आहे आपलं. मागच्या काळामध्ये शेखर चन्ने साहेबांनी सुद्धा टीव्हीला मुलाखत देऊन सांगितलेलं की चार हजार कोटी रुपयाच्या डबघाईमध्ये किंवा कर्जामध्ये आलेली एस टी सुधारलेली आहे, फायद्यामध्ये आलेली.
या गोष्टी त्यांनी मीडियाला सांगितलेल्या आहेत. मग एवढं सर्व असताना, सरकारी योजना असताना आज एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या पगार नियमित होत नाहीत, या गोष्टी खरंच शोकांतिका या गोष्टीची. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या काळात एस टीनं नवीन बसेसवर खर्च केलेला नाहीये. मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या रजेचे पैसे नियमित दिले जात नाहीयेत. मग एस टीला जर उत्पन्न वाढलं, एस टी जर कर्जातून निघायला लागली, एस टी जर कर्जातून निघाली, या एवढे एस टीला प्रवासी इथं एस टीत पाय ठेवला तरी एस टीच्या प्रवाशाकडून तिकीट घेतलं जातं. थोडं बी पाच किलोमीटर जरी गेलं तरी त्याला तिकीट घेतलं जातं. एस टीच्या बाहेरून जाहिराती येतात. एस टीच्या डेपोमध्ये जे काही आपली जागा आहे त्याच्यात गाय आहेत एस टीचे, एस टीला पार्सलचे पैसे येतात, एस टीला पासेसचे पैसे येतात, एस टीला वेगवेगळ्या मार्गाने उत्पन्न आहे. तरी सुद्धा एस टी डिपार्टमेंट वेळेवर कर्मचाऱ्यांचा पगार देऊ शकत नसेल तर दुर्दैव आहे मित्रांनो. आता एस टीच्या मेंटेनन्स बाबतीत, एस टीच्या जे काही गाड्या आहेत त्याच्या बाबतीत बोलायचं मला म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये बोलण्याची अपेक्षा नाहीये, परंतु मित्रांनो, ज्या एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या पगारी रखडल्या चालल्यात त्याच्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांनी काही कारणास्तव काढलेले कर्जाचे हप्ते रुकायला लागलेत. याच्यामुळे सिबिल खराब होत आहे. याच्यामुळे बँकेचे जे काही आपल्या नियोजित हप्ते आहेत ते फेडणं होत नाहीत. या गोष्टीमुळे आपलं सिबिल खराब होतं, आपल्याला ड्यू लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे जे किराणा दुकानदार, हे किराणा दुकानदार काही जण म्हणत असतील किराणा दुकानदार ऐकणार नाही का, ते किराणा दुकानदार ऐकत आहे, परंतु त्याच्या समोरून जात असताना मला कुठेतरी वाईट वाटतं की आपण कर्मचारी असताना सुद्धा नियमित त्या माणसाचे पैसे देऊ शकत नाही. मग दूधवाला आहे, भाजीपाला आहे, किंवा ज्या गोष्टी आवश्यकच आहे करणं, हॉस्पिटल अचानक जर पगार नाही झाले आणि थोडं चार दोन हजाराचा चार पाच हजाराचा हॉस्पिटल दवाखाना मागं लागला, तर या गोष्टीला एस टी कर्मचाऱ्यांना डायरेक्ट खाजगी सावकाराकडून कर्ज काढावं लागतं. त्यावेळेस माणूस जर खाजगी सावकाराच्या विकियामध्ये जर अडकला, त्याच्या जर घेऱ्यात आला, त्याच्या फाशात आला, तर या गोष्टीतून निघणं अवघड आहे मित्रांनो. शिक्षण या आवश्यक गोष्टी, या गोष्टीवर खर्च टाळताच येत नाही. आपलं आपण जर समजा एस टी मध्ये कर्मचारी असताल तर आपलं स्वप्न आपल्यापेक्षा वरच्या डिपार्टमेंटमध्ये आपले जे काही मुलं बाळ आहेत यांना इतर डिपार्टमेंटमध्ये वरच्या पोस्टवर काम किंवा आपल्या डिपार्टमेंटमध्ये वरच्या पोस्टवर नोकरी मिळावी, त्यामुळे आपण चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यासाठी खर्च लागतो, हॉस्पिटलसाठी खर्च लागतो, हे जे संसारिक गोष्टी याच्यासाठी खर्च लागतो, गाडीचं पेट्रोल आहे, गाडीचं पेट्रोल आहे किंवा इतर दहा पाच रुपये दररोज पाच पन्नास शंभर पन्नास रुपये खर्च लागतो, ते खर्च आहे, कपड्याला ताया, बुट चपलं इथं अनेक गोष्टीवर एस टी कर्मचाऱ्यांना संसार करत असताना खर्च लागतो. त्या संसारासाठी जे काही महिन्याला आपण काम करतो त्याचा मोबदला वेळेवर मिळणं गरजेचं आहे. परंतु एस टी डिपार्टमेंटला वेगवेगळ्या माध्यमातून पैसे येत असताना आज एस टीला करार पद्धतीनं म्हणजे लग्नासाठी किंवा शाळेच्या सहलीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी बसेस आज भाड्यानं लावल्या जातात इलेक्शनच्या ड्युटीसाठी, तरी सुद्धा एस टी कडे जर पगारीसाठी पैसा नसेल तर दुर्दैव आहे मित्रांनो. हे जे नवीन बस घेतल्या नाही, तर नवीन बस घेतल्या नाही म्हणजे खर्च कशावर करायला लागलेत, पैसा चालला कुठून? आणि मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या आरडाओरड कानावर येते, स्वइच्छा निवृत्त जे कर्मचारी घेतलेले स्वइच्छा निवृत्त त्यांची आरडाओरड कानावर येते. आता मेडिकल बिलाच्या बाबतीत एखाद्या कर्मचाऱ्याचा जर कुठला गंभीर आजार झालेला असेल, त्याचे जर दोन चार लाखाचं एक दोन लाखाचं बिल असेल किंवा पाच पाच हजार बिल असेल, ते बिल चार चार तीन तीन वर्ष मिळत नाहीत, हे सुद्धा दुर्दैव आहे. कारण आधीच तो कर्मचारी हॉस्पिटलमध्ये अडचणीत असतो, त्याचं त्याच्यावर कर्ज झालेलं असतं, त्या मिटीमध्ये त्याला तात्काळ ते बिल मंजूर होणं गरजेचं असतं. कारण तो हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर माणूस हॉस्पिटल दवाखाना मागं लागल्याच्या नंतर खरंच अडचणीत येतो. कुणीही जरी असलं तरी सेव्हिंग नसते, त्यामुळे कोणाकडून तरी पैसे घेऊन दवाखान्यावर खर्च केलेला असतो. आणि हे जर बिल आपले चार चार वर्ष निघत नसतील तर चार वर्षाला जर चार लाखाचं बिल असेल किंवा दोन लाखाचं बिल असेल, दोन लाखामध्ये जर एखादा लाख बाहेरून सावकार करून काढून जर दवाखाना खर्च करावा लागतो. हॉस्पिटल म्हणल्याच्या नंतर खर्च करावाच लागतो, तिथं सावकाराकडून काढण्याची वेळ नाही, काय करायची वेळ, परंतु तिथं दवाखान्याला हायगाई करता येत नाही. मग सावकाराकडून जर एखादा लाख रुपये काढले आणि ते जर बिल दोन तीन वर्षाला मिळत असेल तर एक लाख रुपयाला एक लाख रुपये व्याजच होतं मित्रांनो. परत माणूस अडचणीत, त्यामुळे ते एक लाख रुपये मिळण्याच्या ऐवजी टायमाला पंच्याहत्तरच हजार, म्हणजे आपण जे कॅशलेस मागत आहोत हे जर समजा आपले एक लाख रुपयाचं बिल असेल, हे एक लाख रुपयाचं बिल एक लाख रुपयाचं बिल असेल, टायमाला जर पंच्याहत्तर हजार जरी मिळाले आपल्याला तरी परवडते. कारण एक लोक एक लाख रुपयाचं बिल जर समजा द्यायचं असेल आपल्याला नसतील, आपण सावकाराकडून काढले तर ते दोन तीन वर्षाला त्याचे एक लाखाचे दोन लाख होईल ना. त्याच्यापेक्षा टायमाला आपल्याला पैसे मिळणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि या सर्व गोष्टीतून मानसिक ताण होतो. ही जी सर्व गोष्टीत ना, ह्या संसार उपयोगी गोष्टीमध्ये पैसा हा सर्वस्वी आहे. आणि जर पैसा नसेल, आपण जिथं काम करतो त्याचा मोबदला वेळेवर मिळत नसेल तर माणूस मानसिक तणावात येतो. आता मानसिक तणावात आल्यावर काय काय गोष्टी करतात, कसं कसं होतं हे सर्वांना सांगायची गरज नाही मित्रांनो. इतर डिपार्टमेंट तसं नाहीये. मग पोलीस असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, त्यांना पगार तर आहेच, आपल्यापेक्षा दुप्पट पगार इथं आहेत, परंतु खालून वरून इकडून तिकडून जे काही सोर्स आहेत म्हणजे त्यांच्या सेव्हिंग केलेल्या माध्यमातून त्याने जे धंदे उभारले त्याचे सोर्स म्हणालो. आता तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने सोर्स मानल्यात नंतर, खालून वरून म्हणल्यात नंतर ते तुम्ही वेगळा अर्थ काढत असताना, परंतु त्यांचे वेगवेगळे सोर्स आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर तणाव येत नाही, त्यांना मानसिक त्रास होत नाही. कमी अधिक काही लोकांना होत असेल पण सर्वांना होत नाही. आता आपल्या आपले अधिकारी आपल्या अधिकाऱ्याच्या सुद्धा पगारी दुप्पट तिप्पट पगारी झाल्या. आता आपले अधिकारी सुद्धा कमी अधिक पोलीस, ग्रामसेवक, तलाठी यांच्या स्वरूपात मागच्या चार पाच वर्षात यायला सुरुवात झालेली.
त्यांनी सुद्धा आपल्याच कर्मचाऱ्याचं गोचडासारखं रक्त प्यायला सुरुवात केलेली. हे कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे. संघटना जे म्हणतात ना, त्या संघटनाने या गोष्टी लक्ष घालणं गरजेचं आहे. डेपोटल्या पुढाऱ्यानं कुठंतरी कर्मचाऱ्यांना कर्मचारी असताना सुद्धा त्रास देण्यापेक्षा या गोष्टीवर थोडं एकत्रित होऊन लक्ष देणं गरजेचं आहे. अधिकार वर्गांना सुद्धा माझी विनंती आहे, आपण एका क्षेत्रामध्ये काम करत असताना सहकार्याची भावना ठेवा, जाणून बुजून कुठल्या कर्मचाऱ्यांना त्रास देऊ नका. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे या सर्व गोष्टीवर जरी कमी अधिक पगारी झाल्या, मागमोरी चार आठ रोज झाल्या, तरी आपण सुद्धा दर महिन्याला पाचशे, हजार, दोन हजार ज्याला जसं शक्य आहे तसं सेव्हिंग करत चला. लाख पन्नास रुपये शिल्लक असले ना काहीही अडचण येत नाही. पगारी चार रोजाच्या ऐवजी आठ रोज लेट झाल्या आणि ज्यांच्याकडं डेपोमध्ये थोडं पैशाची कमी अधिक चणचण आहे अशांनी आपल्या डिपार्टमेंटमधल्या हजार दोन हजार अडचणीच्या वेळेला मदत करा मित्रांनो, सहकार्याच्या भावना करा. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळात ह्या ज्या अडचणी ह्या दूर होण्यासाठी सक्षम माणसाच्या मागं, जे की आपल्याविषयी तळमळीनं आपला आवाज उठवू शकतो, आपल्या हक्कावर भांडू शकतो, अशा माणसाच्या मागं चला मित्रांनो. एवढी सर्वांना विनंती करतो मित्रांनो. मी एस टीच्या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ करत असतो मित्रांनो. तुमच्या तुमच्यात आणि माझ्यात एक कुठंतरी कनेक्टिव्हिटी राहावी. तुम्ही ड्युटी करत असताना जरी तुम्हाला व्हिडिओ टाकला तरी ड्युटी संपल्याच्या नंतर तुम्हाला पाहता यावा आणि योग्य ते मार्गदर्शन मिळावं किंवा माझं काही चुकत असलं तुम्ही सांगता यावं, म्हणून मी यूट्यूबचं माध्यम वापरत आहे मित्रांनो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि ज्यांच्याकडे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत एस टी संबंधित, त्यांनी माझा हा नंबर आपल्या ग्रुपला ऍड करा मित्रांनो, अठ्ठ्याण्णव नऊ शून्य शून्य अठ्ठावीस सातशे सत्याहत्तर. आणि ज्यांच्याकडं एस टी मध्ये सक्रिय चळवळीत संघटना विरहित, संघटनेच्या चाटूचं मला घेणं देणं नाही, संघटनेचे चाटू संघटनेच्या दावणीला बांधलेलं राहू द्या मित्रांनो. संघटनेचे चाटू आहेत ना, त्यांना त्यांच्या डोळ्याला बांधलेली पट्टी आणि त्यांच्या डोळ्यावरचा चष्मा जे काही त्यांच्या कलरचा आहे तेच दिसतंय. त्यांना कर्मचाऱ्यांचे काय हाल अपेष्टा आहेत, आपला नेता आपल्या कर्मचाऱ्याविषयी काही बोलायलाय का, वेळेवर पगारी का व्हायना, ज्या काही इतर डिपार्टमेंटच्या पगारी त्याप्रमाणे आपल्या पगारी का नाही ता, मग महामंडळ असते विद्युत महामंडळाप्रमाणे आपल्या पगारी का नाही ता, त्याच्यावर आपला नेता का भांडत नाही, त्याच्यावर आपली संघटना का भांडत नाही, असं विचारल्याच्या नंतर तो वैयक्तिक घेतो आणि कुठंतरी नको त्या विषयावर तो चर्चा करतो. त्यामुळे मित्रांनो, संघटनेच्या चाटूंचे मला नम्र सुद्धा पाहिजे नाही आणि संघटनेचे चाटू आहेत ना ते त्यांच्या दावणीला बांधले आहोत. जे संघटना विरहित एकत्र येऊ शकतात त्या सर्व सामान्य जरी कर्मचारी असले त्यांना सोबत घेऊन कुठंतरी येणाऱ्या काळात एक ते सहा टप्प्यात मी चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. येणाऱ्या काळात त्या चळवळीमध्ये जे जे माझ्यासोबत येऊ शक येऊ शकतात किंवा येऊ इच्छितात अशांनी मला या नंबरवर संपर्क करा. माझ्या या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय पाठवा, कॉल करा, मी चोवीस तास उपलब्ध आहे मित्रांनो. येणाऱ्या काळात विधानसभेच्या आधी सहा टप्प्यामध्ये कुठलीही कोणावरही कारवाई न होता पगारवाढ करण्याच्या उद्देशानं मी चळवळ निर्माण केलेली. सध्या मी अठ्ठ्याऐंशी ते सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यापैकी पंच्याहत्तर हजार कर्मचाऱ्याचे नंबर कलेक्शन करत आहे. मागच्या एक महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे. परभणीमध्ये माझा जुना पेडगाव रोडला सुजाता कॉलनी म्हणजे सुजाता पाटीवर माझं ऑफिस आहे. जर कुणी परभणी येऊ शकत असेल परभणी येऊन भेट द्या. जर कुणी कॉल करू शकत असेल कॉल करा, कुणी मेसेज करू शकत मेसेज करा. आणि मी मित्रांनो, या चळवळीमध्ये मी सहा टप्पे पाडले. पहिल्या टप्प्यात मी सोशल मीडियाच्या माध्यमातून पंच्याहत्तर हजार कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचत आहे. दुसऱ्या टप्प्यात मी दोन महिने प्रत्यक्ष प्रत्येक डेपोला येऊन भेट देणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये मी प्रत्येक डिव्हिजनला कर्मचाऱ्यांच्या सोबत चर्चा करण्यासाठी एक मीटिंग लावणार आहे. सर्वांसोबत चर्चा करणार आहे. सर्वांचं मत काय आहे, सर्वांच्या भावना काय आहे, सर्वांचे मुद्दे काय आहेत हे ऐकून घेणार आहे. कमी अधिक माझं काही चुकत असलं तर त्यांच्या मनाप्रमाणे सर्वांच्या नियोजन ठरवणार. आणि त्याच्यानंतर सुद्धा तीन टप्पे आहेत भावांनो, ते तीन टप्पे हे हे तीन टप्पे पूर्ण झाल्याच्यानंतर आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, ह्या चळवळीत जर आपल्याला मी योग्य मार्गाने चळवळ उभा करत असेल असं वाटत असेल तर सहकार्य करा, एवढीच सर्वांकडून अपेक्षा ठेवतो. माझं काही चुकत असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा व मला योग्य सल्ला द्या. चुकलं तर माफ करा, एवढीच अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.